सध्या थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसात बऱ्याचदा नागरिकांकडून, लोकांकडून चादर जी असते लोकरीची ती खरेदी केली जाते. मात्र या लोकरीच्या चादरीला जी पूर्वीपासून चाललेली आहे ती आपल्या आजीकडून जी बनवली जाते त्या गोधडीची सर कधीच येत नाही. आणि कोल्हापुरात अशाच पद्धतीचं एक गोधडीचं प्रशिक्षण केंद्र स्मिता खामकर यांच्याकडून चालवलं जातं. माझ्या मागे तुम्ही हे बघू शकता, अशा पद्धतीच्या या इनोव्हेटिव्ह वेगळ्या पद्धतीच्या आकर्षक अशा गोधडी त्यांच्याकडून बनवल्या जातात आणि त्यांचं प्रशिक्षण देखील या त्या त्यांच्या राहत्या घरी त्यांचं जे प्रशिक्षण केंद्र आहे त्या ठिकाणी दिलं जातं. आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. तिथं प्रशिक्षणार्थी ज्या आहेत महिला त्या कशा पद्धतीने या गोधडी आहेत, त्याचबरोबर त्या गोधडीच्या सारखं वेगवेगळ्या ज्या वस्तू असतात त्या बनवण्याचं जे आहे ते काम या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी गोधडी असतील, पर्स असेल, सिलिंग स्लिंग बॅग असतील मुलींच्या, अशा पद्धतीच्या सगळ्या वस्तू या गोधडीच्या स्वरूपात बनवल्या जातात आणि त्याच संदर्भात आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी स्मिता राजेश खामकर, संस्कार शिदोरी मंचची अध्यक्ष. आणि मला सांगायला आनंद होतोय की दोन हजार एकवीस मध्ये अगदी कडक लॉकडाऊन होतं तेव्हा मी एक सामाजिक संस्थेमध्ये वेगवेगळ्या संस्थेशी जोडली गेलेली आहे. त्यातलाच इनरव्हील हा एक क्लब आहे जो इंटरनॅशनल क्लब आहे महिलांचा. त्या क्लबच्या माध्यमातून महिलांना काहीतरी या आठ मार्चच्या दृष्टीने काहीतरी चांगला उपक्रम द्यावा आणि खरोखर घर बसल्या काहीतरी लॉकडाऊनमध्ये करू शकतील या उद्देशाने आठ मार्च दोन हजार एकवीस मध्ये बरोबर मी एक वीस महिलांना गोधडी, जी आपली मायेची ऊब प्रत्येकाच्या घरामध्ये असलेली जो वारसा आहे, वस्त्र वारसा गोधडी, त्या गोधडी फक्त जुन्याच कपड्यांची बनवावी असं नसून नवीन कपड्यांची वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कशा प्रकारे बनवायची, त्याला वेगळं डिझाईनचं स्वरूप कसं द्यायचं, ह्याचं प्रॉपर प्रशिक्षण मी या लॉकडाऊनमध्ये महिलांना सुरुवातीला दिलं आणि त्यांच्याकडून उत्तम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोधडी तयार केल्या आणि त्याचं चांगल्या प्रकारे सोशल मीडिया त्या काळात एक प्रभावी माध्यम होतं की त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुक असू दे, इन्स्टा असू दे, वेगवेगळे ग्रुप्स असू दे, त्या माध्यमातून हे गोधडीचे प्रोडक्ट आपण तिथे पोस्ट केले आणि त्याला बघता बघता खूप चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि आमचा उत्साह त्यातून वाढत गेला आणि आम्ही नवीन नवीन त्यातले वेगवेगळे प्रकार आणखीन बनवायला लागलो. हे बघितल्यानंतर मला महाराष्ट्रातील अनेक शहरांमधून ह्या प्रशिक्षणासाठी बोलवलं गेलं. जवळजवळ मी नाही म्हटलं तर आतापर्यंत फलटण, सांगली, तासगाव, इस्लामपूर, उगार अशा वेगवेगळ्या जवळजवळ पंचवीस ते तीस गावांमध्ये मी महिलांना प्रशिक्षण देत आलेली आहे आणि त्यातून त्यांनी खूप वेगवेगळ्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत आणि त्या त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये हा गोधडीचा वारसा जपवणं करत घराला एक रोजगाराचं साधन तयार केलेलं आहे घरामध्ये आणि अर्थार्जनाच्या माध्यमातून त्या आता घर बसल्या हे प्रोडक्ट बनवत आहेत.
गोधडीमध्ये आपण हे ओटीचा बटवा, हा हँड बटवा, त्याच्यानंतर ही छोटी सिलिंग पर्स, मोठी सिलिंग पर्स, त्याच्यानंतर हे ब्लाऊज पीस छोट्या छोट्या तुकड्यातून आपण तयार केलेलं हे ब्लाऊज पीस आणि हे टेबल रनर. टेबल रनरमध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन्स अशा केलेल्या आहेत. कॉफी टेबल, त्याच्यानंतर वॉल हँगिंग आणि हा दुपट्टा प्लस साडी आता नवीन केलेली आहे. गोधडीमध्ये हे वॉल हँगिंग केलेलं आहे. कुशन सेट्स आहेत, छोटे छोटे पिशव्या आहेत, छोटे बटवे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर हँड पर्स आहे, गॉगल पर्स आहे. त्याच्यानंतर छोटे किचन्स वगैरे आहेत.
नमस्कार, मी स्मिता मॅडमच्या माध्यमातून म्हणजे संस्कार शिदोरीमध्ये जॉईन झाले. एक एकवीस फुटी गणपतीचा महाशेलापासून सुरुवात झालेली आहे. इथं फक्त मला आवड झाली म्हणजे ते शेला केला सुरुवात आणि त्याच्यानंतर मला गोधडीची आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून मी सगळं म्हणजे बटवा शिवा शिकायला शिवायला शिकले, पाऊच केलं. त्याच्या नि-, त्याच्या माध्यमातून मी माझी प्रॉडक्ट्स बाहेर पण हे सेल करू लागले आणि त्याच्या निम-, निमित्ताने माझ्यामुळे माझ्या मैत्रिणी सुद्धा संस्कार शिदोरीला जॉईन झाल्या आणि अनेक महिलांना या ह्याच्यातून माध्यमातून रोजगार निर्मिती झाली. त्यामुळे मी संस्कार शिदोरी आणि स्मिता मॅडमचे मनापासून धन्यवाद करते.
गोधडी म्हणजे मायेची ऊब आणि आपल्याला लहानपणी आजीच्याकडून बनवलेली गोधडी ही नेहमी अंगावर घेऊन झोपण्यासाठी आवडायची. पण याच गोधडीला कोल्हापुरातील स्मिता खामकर यांनी आता जगभरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अनेक महिलांना, जवळजवळ तीन हजार महिलांना आतापर्यंत त्यांनी प्रशिक्षण दिलंय आणि त्याच्याही पुढे जगभरात ही गोधडी पोहोचवण्याचा हा त्यांचा संकल्प यापुढे कशा पद्धतीने मार्गी लागतोय हे देखील पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.